नंबर 1, तिचा आत्मा वाढवून जीवनाचं सार्थक बनवा. नंबर 2, तिचा मोबाईल तपासून संपर्कात राहा. नंबर 3, तिचं वाणी आणि व्यवहार स्तर तपासून घ्या. नंबर 4, तिचं आदर्श मार्गदर्शन करून समजावा. नंबर 5, संबंधात बचाव करण्यासाठी तिचं वातावरण बदला. नंबर 6, तिचं आत्मसमर्पण आणि आत्मविश्वास वाढवा. नंबर 7, तिचं अध्ययनात आणि कल्पनात समर्थ होण्याचं प्रेरणा द्या. नंबर 8, तिचं स्वास्थ्य आणि भोजन योजनेत लक्ष द्या. नंबर 9, तिचं स्वतंत्र विचारातील क्षमता विकसित राहावी. नंबर 10, तिचं सहकार्यात आणि समृद्धीत सहयोग करून वाढवा. नंबर 11, तिचं स्वप्रयत्नात सामर्थ्यपूर्ण होण्यासाठी प्रेरित करा. 12, तिचं अधिकाराचं आणि कर्तव्याचं समजूत करून सांगा. 13, तिचं संगीत, कला किंवा खेळाडूत्व आवडलेलं काही आवडलं नसल्यास तपासा. 14, तिचं संबंधात खाजगी धोरण ठरवून सांगा. 15, तिचं परिस्थितीत स्वतंत्र निर्णय करता येईल. 16, तिचं मातृभाषेत वाचायला प्रेरित करा. 17, तिचा आत्मविश्वास वाढवून स्वप्न पूर्ण करता येईल असे करा. 18, तिचं सामाजिक संबंध ठरवून सुरक्षित ठेवा.